Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दिनेशदादा पाटील यांच्या उपस्थितीत विदर्भ प्रांतातील तीनशे सेहेचाळीस कार्यकर्त्यांनी आंतरराष्ट्रीय बजरंग दलात प्रवेश केला. वर्धा अखिल आर्यवर्त संघ आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे संस्थापक अध्यक्ष दिनेशदादा पाटील यांनी डॉक्टर प्रवीण तोगडिया यांना मोठा झटका दिला. विदर्भ प्रांताचे मंत्री संतोष ठाकूर, राज सम्राट बघेल, शीतल बघेल आणि तीनशे त्रेचाळीस नियुक्त कार्यकर्त्यांनी तोगडिया सोडले. सात आणि आठ मार्च रोजी आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे संस्थापक अध्यक्ष दिनेशदादा पाटीलजी यांच्या विदर्भ प्रांतातील दोन दिवसीय मुक्कामात पाटीलजी वर्धा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना संबोधित करतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करतील. आंतरराष्ट्रीय बजरंग दल विदर्भ प्रदेश अध्यक्ष संतोष ठाकूर व शीतल बघेल, आंतरराष्ट्रीय दुर्गा शक्ती परिषद प्रदेश अध्यक्ष राजसम्राट बघेल, जिल्हा कार्याध्यक्ष श्यामसुंदर लोमटे, हिंगोली पाटील यांनी आंतरराष्ट्रीय बजरंग दल महाराष्ट्र राज्य मंत्री कर्तव्यावर नियुक्त केले आणि सांगितले की ही संघटना कार्यकर्त्यांची संघटना आहे. हिंदुत्वाचे कार्य करण्यासाठी इथं कोणतीही समिती नाही. विदर्भ प्रांत हिंदू समाजाचा गड बनवायचा आहे आणि आमचा संघर्ष जिहादी कट्टरवादी मुस्लिम आणि कट्टरवादी ख्रिश्चन यांच्या विरोधात आहे. कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय दुर्गा शक्ती परिषदेच्या राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मीताई व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. G T V Maharashtra news मुख्य संपादक गोविंद देशमुख.
माता के. ये गूंज वर्धा से नागपुर तक जानी चाहिए और नागपुर से दिल्ली तक जानी चाहिए. छत्रपति शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के, राजमाता जिजा माता के, दुर्गा माता के, जय श्री राम, जय श्री राम. धन्यवाद. सभी बैठ जाइए.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.